शासकीय वैद्यकीय महाविद्यालय विष्णुपुरी नांदेड जिल्हा येथे मरणोत्तर देहदान संपन्न होत आहे. आज अ, कुंडलवाडी येथील सायमबाई नागन्ना निलपवार यांचं वृद्धापकाळाने निधन झाले असून जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने आणि सायमबाई यांच्या इच्छेनुसार त्यांची इच्छा होती की माझं मरणोत्तर देहदान झालं पाहिजे आणि गुरुमाऊलींच्या प्रेरणेने हे देहदान संपन्न होत आहे. रामानंद संप्रदाय दक्षिणपीठ नाणीजधाम या संप्रदायामार्फत बरेच सामाजिक उपक्रम चालतात. त्यामध्ये मरणोत्तर देहदान हा एक विशेष उपक्रम संप्रदायामार्फत राबवण्यात येतो. कारण जे वैद्यकीय शिक्षण घेत आहे त्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी, संशोधनासाठी बॉडी डोनेशन हा उपक्रम अ, श्री गुरूंच्या प्रेरणेने संप्रदायातील सर्व भक्तगण करत असतात आणि आजपर्यंत जवळपास एकशे पंचेचाळीस मरणोत्तर देहदान संपन्न झालेले आहेत. अवयवदान असो, त्वचादान, नेत्रदान, हायवेवर ॲम्ब्युलन्स सेवा, ब्लड इन नीड, जेव्हा ज्याला जिथे रक्ताची गरज लागेल तेव्हा ब्लड इन नीड, रक्तदानासारखा उपक्रम, असे विविध उपक्रम संप्रदायामार्फत चालतात. त्यापैकी हा मरणोत्तर देहदानाचा उपक्रम आज नांदेड जिल्ह्यामध्ये कुंडलवाडी येथील बिलोली तालुक्यातून हा संपन्न होत आहे.
जय श्रीराम. अ, दक्षिण नांदेड जिल्हा बिल्लू बिलोली तालुक्यातून आज कोंडलवाडी या गावातील एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, सायम्माबाई नागन्ना एल पलवार यांचं नीलम पवार यांचं अ, वृद्धापकाळानं निधन झालेलं आहे आणि त्यांच्या इच्छेनुसार आज द- दक्षिण नांदेड जिल्ह्यातून अ, मृत्यूदेहदानाचा संकल्प त्यांनी त्यांची इच्छा होती की जगद्गुरुश्रींच्या प्रेरणेतून त्यांनी एक संकल्प केला होता की माझा देहदान एक अ, समाजाच्या कार्यासाठी यावं. ह्यासाठी त्यांनी अ, आज त्यांच्या नातेवाईकांना एक मोठेपणा दाखवून आणि जगद्गुरुश्रीच्या प्रेरणेतून त्यांनी देहदान केलेलं आहे आणि आज हे अ, दक्षिण नांदेड जिल्ह्यातून पहिलं देहदान झालेलं आहे. जय श्रीराम. हां. अ, जिल्हाध्यक्ष दक्षिण नांदेड. अ, आज आपल्या कोंडलवाडी अ, दक्षिण नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील कोंडलवाडी येथील अ, सायन्ना सायम्मा नागन्ना अ, निलपवार यांचं एकवीस ऑक्टोंबर या रोजी मृत्यू दे आपलं.
दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माझी आत्या सायमाबाई नागन्ना नीलपवार, राहणार कुंडलवाडी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड यांचे वृद्धापन काळाने निधन झाले असून त्यांच्या इच्छेनुसार आणि जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्र प्राचार्य प्राचार्यजी यांच्या प्रेरणेने आज आम्ही त्यांचे मरणोत्तर देहदान करत आहोत.
आज दिनांक एकवीस सप्टेंबर आमच्या आत्याबाई सायंबाई नागन्ना निलपवार यांच्या देहदान जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून देहदान करत आहोत. या कोंड राहणार कोंडलवाडी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. आज दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी आमचे आत्याबाई सायंबाई नागन्ना निलपवार यांचे देहदान झाले. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून देहदान करत आहोत.
परत आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माझी आत्या सायमाबाई नागन्ना नीलपवार यांचे वृद्धापन कालाने निधन झाले असून यांच्या इच्छेनुसार आणि जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्र नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने आज माझी त्यांचे मरणोत्तर देहदान करत आहोत.
दक्षिण नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुका कोंडलवाडी सेवा केंद्रातून आपल्या संप्रदायाचे सायमाबाई नागन्ना नीलपवार यांचं वर्धपकाळाने निधन झालं असून त्यांच्या इच्छेनुसार आणि जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने आज आम्ही यांचे मरणोत्तर देहदान करत आहोत. कारण त्यांचं स्वतःची इच्छा होती की बाबा माझं असं असं सेवा कार्यासाठी लागायचं आहे, म्हणून त्यांनी स्वेच्छेने तिथं वृद्धापकाळ निधन झाल्यामुळं त्यांनी आज रोजी त्यांचा देहदान करत आहोत.